आजकाल साडी फक्त पारंपरिक पोशाख नसून फॅशनचा ट्रेंड बनली आहे. साडीला अधिक खास बनवतं ते म्हणजे साडीचं ब्लाऊज. आजकाल बऱ्याच नवनवीन पॅटर्न्सचे ब्लाऊज बाजारात आले आहेत. ब्लाऊजचे दहा ट्रेंडिंग पॅटर्न. पुढचा गळा टिपिकल गोल शिवणं विसरा, बघा नवीन डिझाईन्स. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ब्लाऊजचा पुढचा गळा साधा गोल न शिवता तुम्ही नवीन लुक ब्लाऊजला देऊ शकता. पुढच्या गळ्याचे काही खास पॅटर्न्स बघूयात. या प्रकारचे ब्लाऊज घातल्यास साडीत तुम्ही सुंदर दिसाल. ब्लाऊजच्या पुढच्या गळ्यासाठी तुम्ही पानाचा आकार, पंचकोनी किंवा व्ही नेक निवडू शकता. यामुळे पुढचा भाग व्यवस्थित दिसतो आणि ब्लाऊज टिपिकल वाटत नाही. गळा आणि हातांवर तुम्ही सेम प्रकारची लेस लावू शकता. ब्लाऊजचा नवीन टच मिळेल आणि तुम्ही सुंदर दिसाल. ब्लाऊजच्या एका बाजूला तुम्ही सुंदर लेस लावू शकता. मागच्या गळ्याला आणि हातांना सेम पॅटर्न ठेवा, ज्यामुळे पुढचा लुकही अधिक सुंदर दिसेल. boat neck हा सध्याचा ट्रेंडिंग नेक पॅटर्न आहे. बोट नेकचे ब्लाऊज दिसायला सुंदर दिसतात, तसंच ऑफिस वेअरसाठीही उत्तम पर्याय आहेत. क्लोज नेकचे ब्लाऊजही फॅशनेबल दिसतात. तुम्ही एखाद्या काठपदराच्या साडीसाठी अशा गळ्याचं ब्लाऊज शिवलं तर रॉयल लुक मिळेल. जर तुम्ही स्लीवलेस घालणं पसंत करत असाल तर अशा नेक पॅटर्नचे ब्लाऊज शिवा. क्लोज नेक सुद्धा तुम्हाला फॅशनेबल लुक देईल. कॉटनच्या सिल्कच्या साड्या नेसणार असाल तर त्यावर अशा नेक लाईनचे सुंदर ब्लाऊज शिवा. बोट नेकचं पॅटर्न तुम्हाला आवडत असेल तर त्यावर तुम्ही असं पॅटर्न पुढच्या गळ्याला शिवू शकता. तर मग मंडळी, ब्लाऊजचे दहा ट्रेंडिंग पॅटर्न तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.